भारत फोर्ज लिमिटेड पुणे सहयोगी सेवा संस्था आणि panhala प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाच्या वतीनं गाव विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील नागरिकांना विविध सोयी सुविधा पुरवल्या जातात. गावोगावी वृक्ष लागवड व्हावी आणि पर्यावरणाचा समतोल राहावा या हेतूनं panhala तालुक्यातील करंजफेण इथं हापूस आंब्याची शेकडो रोपं वाटप करून दिशादर्शक उपक्रम राबवण्यात आला. गाव विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात शेताच्या बांधावर वृक्षांची लागवड होऊन परिसर झाडाझुडपांनी बहरावा, त्यातून पर्यावरणाचा समतोल राहावा या उद्देशानं अनेक संस्था काम करतात. भारत फोर्ज लिमिटेड पुणे सहयोगी सेवा संस्था आणि panhala प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाच्या वतीनं या उपक्रमाचा एक भाग म्हणून panhala तालुक्यातील करंजफेण इथं शेकडो हापूस आंब्यांच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. वाढत्या वृक्षतोडीमुळे निसर्गाचा समतोल ढासळत चाललाय, त्यामुळे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धन महत्त्वाचं असल्याचं करंजफेणचे माजी उपसरपंच आनंदराव पाटील यांनी सांगितलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गरज ओळखून पत्रकार संघाच्या वतीनं गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसंच सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याचं panhala प्रेस रिपोर्टरचे अध्यक्ष विक्रम पाटील यांनी सांगितलं. यावेळी जनसेवा समूहाचे अध्यक्ष सागर वरपे, राजेंद्र पाटील, आनंदा अरंडे, कृष्णात पाटील, आनंदा पाटील, संदीप पाटील, केडी पाटील, विशाल अरंडे, अंकुश पाटील, उषाताई अरंडे, अनिरुद्ध सेवा संस्थेचे सदस्य उपस्थित होते.